सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटू शकते की दादांनी नीरजला ठाम शब्दात निशी आपल्याकडे परत पाठवणार नसल्याचं सांगितलेलं असतं. नीरज आपल्या हॉटेलच्या रूमवर परत जातो तेव्हा मेघना तिथे त्याची वाट बघत बसलेली असते. मेघना नीरजला बघून बोलते, काय झालं नीरज, झालं का बोलणं तुझं निशीसोबत? नीरज म्हणतो की नाही दादा, निशीला परत पाठवण्यासाठी नकार देते ते, नक्कीच काहीतरी गैरसमज होतोय मॉम, तो मला शोधून काढलाच पाहिजे. यावर मेघना म्हणते की अरे नीरज, तुला किती वेळा सांगू, त्या लोकांना निशीला परत तुझ्याकडे पाठवायचंच नाही आहे. ती माणसं गावातून आलेली आहेत आणि ते शहरात कधीच फिट होऊ शकत नाहीत. मी तुला आधीपासून सांगते की निशी तुझ्यासोबत कधीच परफेक्ट मॅच नव्हती. हे ऐकल्यानंतर नीरज म्हणतो, काय मॉम, काय बोलतीयस तू, मला निशीशी काहीही करून बोललंच पाहिजे. त्यानंतर मेघना बोलते की बरं ठीक आहे, तुला यायचं नाही आहे ना मुंबईला परत, तर मी सुद्धा इथून पुढे मुंबईला जाणार नाही. जोपर्यंत तू इथे थांबणार तोपर्यंत मी सुद्धा इथेच थांबणार. हे ऐकून नीरज म्हणतो की अगं मॉम, मी आहे ना, मी करेन इथलं हँडल, तू जा इथून. तरी मेघना हट्ट करून तिथेच थांबते. दादा घरात गेल्यानंतर उमा विचारते, काय हो इतका उशीर का झाला यायला? हे ऐकून दादा म्हणतात की नीरजराव भेटले होते बाहेर. उमा म्हटली की मग तुम्ही बोललात का त्यांच्याशी, त्यांना एक चान्स तुम्ही अजून देणार आहात का? यावर दादा म्हणतात की उमा, माझा निर्णय ठाम आहे, या निर्णयात बदल होणार नाही. हे ऐकून उमा बोलते की ठीक आहे, आपल्याला लवकरच निशीची सुद्धा चोरोटी भरायला हवी. हे ऐकून दादा म्हणतात की हो, भरायला तर हवी, पण तिला आधी यातून सगळ्यातून आपण बाहेर काढू, नंतर चोरोटीचं बघू. हे ऐकल्यावर उमा म्हणते की हो, एक दोन दिवसात हा कार्यक्रम आपण उरकून टाकू. दादा म्हणतात की तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. इकडे इकडे लालीला निशीला जे काही शाप दिले त्याचा खूप पश्चाताप होत असतो. त्याची माफी मागायला म्हणून ती उमाकडे जाते. उमा लालीला बघून म्हणते की अहो ताई या ना, तुम्ही बाहेर का उभा आहात? हे ऐकून लाली म्हणते की मला तुझ्याशी एक बोलायचं होतं. उमा बोलते, बोला ना लालीताई, काय झालं तुम्हाला? हे ऐकून लाली म्हणते की उमा मला माफ कर, त्या निशीने श्रीनूला नाही म्हटलं म्हणून मी नको नको तसले शाप दिले. माझी जीभ काळी आहे, माझ्यामुळे ते सगळं खरं झालं, पण मला या सगळं नको होतं. निशीला मी असं कधीच बघितलं नव्हतं. उमा म्हणते की लालीताई, त्यात तुमची काय चूक आहे ना, त्या लोकांना समजायला पाहिजे. हे ऐकल्यानंतर लाली म्हणते की काही असेल पण इथून पुढे मी सगळ्यांशी नीटच वागेन आणि मी हे वचन त्यांनासुद्धा दिलं आहे. त्यावर उमा म्हणते की हो का, हे तर चांगलंच आहे. हे ऐकल्यानंतर उमा म्हणते की लाली आत्या, तुम्ही एक का करत नाही, ओवीच्या आणि श्रीनूच्या लग्नाला परवानगी द्या, त्यांचा एकदा विचार तरी करा. ओवी तशी खूप चांगली मुलगी आहे हो, तुम्ही तिला बघता. तेव्हा लाली म्हणते की हे बघ उमा, यावर माझं स्पष्ट मत हे आहे की श्रीनू आणि ओवी एकमेकांसाठी बनलेले नाही आहेत. तू सांग, ओवी शहरात वाढलेली पोरगी आहे, श्रीनू आपला गावठी आहे. निशीचं बघितलंस ना गं तू, काय झालं? हे ऐकल्यावर उमा म्हणते की अहो पण ओवी इथे आल्यापासून किती छान ॲडजस्ट झाली आहे. असं वाटतं का की ती शहरातून आले, तिनं स्वतःला किती बदललं आहे. लाली म्हणते की अगं उमा, तुला खरं सांगू का, मध्ये डॉक्टरांनी काय सांगितलं तुला माहीत आहे ना, ओवी कधी आई बनू शकत नाही. उद्या त्या दोघांचं लग्न झालं, तू विचार केलायस का श्रीनूला परत एखादं मूल हवं असलं काय म्हणणार आहे ओवी? ओवी जर श्रीनूला सो सोडून गेली तर श्रीनू काय करेल? तिला मुलं होऊ शकत नाहीत. पुढे जाऊन असं वाटतंच ना की आपल्याला मूल व्हावं. जेव्हा ओवी श्रीनूला मूल देऊ शकत नाही तेव्हा तू विचार केलायस का काय होईल? हे सगळं ओवी बाहेर राहून ऐकत असते. ओवीलासुद्धा लालीचं म्हणणं एका प्रकारे पटतं की श्रीनूसाठी आपण योग्य नाही आहोत, पण ती काहीही न बोलता तिथून निघून जाते. उमा म्हणते की लालीताई, आता जग किती पुढं गेलं आहे, मुलांचं म्हणताय तर ते दोघं बघून घेतील की, याची आधीच कल्पना श्रीनूला आहेच ना, श्रीनू बघून घेईल ना. लाली म्हणते नाही उमा, मी माझ्या मुलाच्या बाबतीत असा निर्णय नाही घेऊ शकत. मलासुद्धा असं वाटतंच ना श्रीनूला एखादं मूलबाळ व्हावं, यासाठी माझा फक्त नकार आहे. उद्या काही झालं आणि ओवी सोडून गेली, श्रीनू निशीसारखा कुढत बसेल, पण तो कधीच स्पष्ट बोलणार नाही. हे ऐकून उमा म्हणते की लालीताई, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, तुम्ही तुमच्या मुलासाठी योग्य तोच निर्णय घ्याल याची मला खात्री आहे. लाली म्हणते की उमा मला माफ कर, खरं तर ओवीबद्दल मला असं बोलायचं नव्हतं, पण सत्य परिस्थिती तर हीच आहे ना, आणि हे आपल्याला स्वीकारायला हवं. उमा म्हणते की लालीताई तुम्ही काळजी करू नका, आपण बघू. आणि हो, आपण निशीच्या चोरोटीचा कार्यक्रम कधी करायचा? लाली म्हणते गे बाय माझे, हे तर मी विसरूनच गेलेले की त्या चारूच्या नादात काय काय नाही बघायला भेटलं. निशीचा कार्यक्रम आपण अगदी छान करू. त्यानंतर उमा म्हणते की हो, पण ना मला एक टेन्शन आहे की आपण हे सगळं कसं करणार. निशी या सगळ्यातून बाहेर नाही आली अजून, तिला आपल्याला यातून बाहेर काढलं पाहिजे. लाली म्हणते की तू काळजी करू नको, इथून पुढे मी स्वतः निशीच्या जातीने लक्ष देऊन तिला बाहेर काढणार आहे. मी आपण सगळे शक्य ते प्रयत्न करून तिला यातून बाहेर बाहेर काढूच की, तू काळजी कशाला करते, तुम्ही एकटे नाही आहात. ते दोघं आपले बोलत असतात. इकडे निशी आपल्या पोटावर हात ठेवून बाळाशी एकटंच बोलत असते की बाळा आपण लवकरच आपल्या बाबांसोबत जाऊ हां, तू काळजी करू नकोस. आता बाबांना माहीत नाही आहे की आपण तू पण या जगात येणार आहेस. जेव्हा तुझ्या बाबांना माहीत होईल ना तेव्हा ते सगळ्या जगातले सगळ्यात खुश असतील. तुझे बाबा खूप चांगले आहेत, पण आता मी बाबांना सांगू शकत नाही. तू खूप छान आहेस, तू माझ्या आयुष्यात आलास ना माझं पूर्ण आयुष्य बदलून गेलं.
अशी पोटाशी हात ठेवून बोलत असते. तिथे ओवी येते. ओवी म्हणते की निशी काय झालं, बेबी टॉक चाललाय का? हे ऐकल्यानंतर निशी म्हणते की ओवी हे बघ ना माझं बाळ, ते पोटावर हात ठेवते. ओवीसुद्धा खूप खुश असते. निशी ओवीला म्हणते की काय गं ओवी, काय झालं, तू एवढी सॅड काय आहेस? हे ऐकल्यानंतर ओवी म्हणते की काही नाही, त्या लाली आत्या तिथे बोलत होत्या की श्रीनूच्या आणि माझ्या लग्नात फक्त एकच प्रॉब्लेम आहे की मी लग्नाला लग्नानंतर श्रीनूला बाळ देऊ शकत नाही. हे ऐकल्यानंतर निशी म्हणते काय, पण याची काय गरज आहे ना, तुम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करता हे पुरेसं नाही आहे का? ओवी म्हणते की हे त्या ते माणसं जुनी आहेत, त्यांचा विचारसुद्धा असू शकतो आणि मलासुद्धा ते पटतंच. एक वय गेल्यानंतर आपल्या सगळ्यांना असं वाटतंच ना की आपल्याला एक बाळ हवं म्हणून, त्यात त्यांची काहीच चूक नाही आहे. त्यानंतर ओवी म्हणते की निशी आपण फिरायला जायचं का कुठे? निशी मला जायचं नाही असं सांगते. ओवी तिला यातून बाहेर काढण्यासाठी तिच्याशी छान बोलत असते. इकडे मेघना नीरजला चल मुंबईला असं म्हणत असते, पण तो त्याच्या मतावर ठाम असतो. मेघना नीरजला सांगते की नीरज आता जर तू बोलला नाहीस ना तर मी त्या घरात जाऊन निशीशी बोलेन, लक्षात ठेव, तुला आत्ताचा निर्णय घ्यावाच लागेल. हे असं किती दिवस चालणार आहेस? तू निशीच्या मागे जातो, तुला काही किंमत नाही आहे का? तू स्वतःची पण किंमत ठेव, असं निशीच्या मागे वेडं होऊ नकोस. तू खूप शिकलेला मुलगा आहेस, जरा डोक्याने विचार कर. नीरज म्हणतो काय मॉम तू काय बोलतेस, इथे माझा अख्खा संसार उद्ध्वस्त होतोय. निशी माझ्यावर एवढं प्रेम करते पण ती असं अचानक जाणं शक्य नाही आहे, यामागे नक्कीच काहीतरी कारण असणार आहे आणि मॉम I swear मी ते शोधून काढेन, असं तो मेघनाला सांगत असतो. आणि इथेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.